कुंभारी शाळेचा कायापालट करणाऱ्या किमयागार शिक्षकांच्या बदलीने विद्यार्थ्यांचे अश्रू अनावर. निफाड कुंभारी येथील प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक रमाकांत शिंदे व शिक्षिका श्रीमती मनीषा शिंदे यांच्या प्रशासकीय बदलीनंतर विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड हळहळ व्यक्त होत आहे. शिक्षकांना निरोप देण्यासाठी दोघेही शाळेत आल्यानंतर विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले. शाळेत एकच आक्रोश पसरला असून हा भावनिक क्षण पाहून शिक्षक, पालक तसेच ग्रामस्थही गहिवरून गेले. शिंदे सर व शिंदे मॅडम यांनी शाळेच्या खऱ्या अर्थाने कायापालट केला आहे. एकेकाळी अवघी 27 विद्यार्थ्यांची असलेली ही शाळा त्यांच्या मेहनतीमुळे आज आदर्श शाळेच्या यादीत पोहोचली आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासोबत समाजसेवेचे धडे देत त्यांनी शिक्षणाबाबतची जागृती निर्माण केली. त्यांच्या गुणवत्तापूर्ण कार्याचा गौरव मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या उपक्रमात झाला असून टप्पा क्रमांक 1मध्ये जिल्हास्तरीय द्वितीय क्रमांक मिळवत रुपये 5 लाखाचे पारितोषिक, तर टप्पा क्रमांक 2मध्ये जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक मिळवत रुपये 11 लाखाचे पारितोषिक शाळेला प्राप्त झाले आहे. विद्यार्थ्यांना व पालकांना आपलेपणाने जपणारे हे शिक्षक विद्यार्थ्यांच्या वडिलांनंतर आम्हीच त्यांचे पालक आहोत या विचारसरणीने कार्यरत होते. त्यामुळे त्यांच्या बदलीने विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ यांच्यात नाराजीचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने ही बदली रद्द करावी अशी सर्वांची मागणी आहे. निरोप समारंभात सरपंच राजेंद्र जाधव, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन जाधव तसेच वासुदेव घंगाळे, मंगेश जाधव, गोरख जाधव, गणेश जाधव, राहुल जाधव यांच्यासह ग्रामस्थ व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांची एकच मागणी, आमचे किमयागार शिक्षक परत आणा. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.